भारत म्हणजे एक देश नव्हे, भारताला देश म्हणायचं म्हणजे विषुववृत्तालाच राष्ट्र म्हणण्यासारखं आहे. हे उद्गार होते ब्रिटनचे माजी पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांचे. भारताला स्वातंत्र्य दिल्यास हा देश अल्पावधीतच शतखंडित होईल असं मत चर्चिल सारख्या अनेकांनी मांडलं होतं. भारतीय संस्कृतीबद्दल असणारा हा द्वेष इंग्लंडमध्ये त्या काळी सर्वसाधारण होता. अर्थात अशा तथाकथित विद्वानांच्या पिढ्या आल्या आणि गेल्या, परंतु भारत मात्र या साऱ्यांना पुरून उरला. अलीकडच्या काळात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत लोकशाही विचारांचं अधिष्ठान नेमकं कसं असावं याचा वस्तुपाठच भारताने जगाला दिला. विविधतेमध्ये एकता हे गुणसूत्र अंगी बाणवत भारत प्रगतीची नवनवीन शिखरं गाठतो आहे. भारताच्या विविधतेचा वापर आपल्या फुटीरतावादी धोरणांसाठी करणारे अनेक लोक समाजात वावरत असतात. मात्र अशा सगळ्या लोकांच्या अजेंड्यावर मात करत भारत आपले स्थान टिकवून आहे. भौगोलिकदृष्ट्या उत्तर आणि दक्षिण असे दोन प्रांत आपल्याला बघायला मिळतात. इथली भाषा, संस्कृती सारं काही वेगळं आहे. मात्र या दोन्ही प्रांतांची एकता दर्शवणारा एक कार्यक्रम सध्या गंगेच्या घाटावर सुरू आहे. हा कार्यक्रम नेमका काय आहे जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत सेजल जाधव. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. वाराणसी म्हणजे जगातील सर्वात जुनं शहर. भारताची आध्यात्मिक राजधानी अशी ओळख असलेल्या या प्रदेशात भक्तीचा निरंतर उत्सव बाराही महिने आपल्याला अनुभवायला मिळतो. अशातच आता 2 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये काशी तमिळ संगमचं पर्व सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या EkBharatShreshthaBharat या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत मागची काही वर्ष राबवला जातोय. उत्तर भारतातील काशी आणि दक्षिण भारतातील तामिळनाडू यांच्यातील सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक संबंध दृढ करणारा हा सांस्कृतिक महोत्सव आहे. काशी आणि तामिळनाडू ही दोन्ही भारतीय संस्कृतीची आणि ज्ञानपरंपरेची अत्यंत जुनी केंद्र आहेत. या महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक जागर अनुभवायला मिळतो. यावेळी बनारस हिंदू विद्यापीठ, IIT Madras आणि उत्तर प्रदेश सरकारच्या सहकार्याने हा उपक्रम राबवला जातोय. आध्यात्मिक प्रवचनांपासून ते हस्तकलेच्या प्रदर्शनांपर्यंत अनेक गोष्टी इथे लोकांना अनुभवायला मिळणार आहेत. अशा प्रकारच्या संगमामध्ये एक विषय केंद्रस्थानी ठेवून त्याभोवती संगमाचं वस्त्र गुंफलं जातं. यावर्षी राष्ट्रीय स्तरावर तामिळ भाषेचा प्रचार व्हावा यासाठी संगमामध्ये विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. KarpomTamil यासारख्या उपक्रमांच्या माध्यमातून उत्तर प्रदेशच्या विद्यार्थ्यांना तामिळ शिकण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या MannKiBaat या कार्यक्रमामध्ये या उपक्रमाचा विशेष गौरव करताना म्हणाले की राष्ट्रीय एकतेला चालना देणारा हा भाषा आणि संस्कृतीचा अनोखा संगम आहे. आता आपण काशी आणि तामिळनाडू यांच्या सांस्कृतिक अनुबंधाबद्दल जाणून घेऊया.
दक्षिणेतील शैव पंथाच्या भक्तांसाठी काशी विश्वनाथाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकट्या तामिळनाडूमध्ये काशी विश्वनाथाची 400हून अधिक मंदिर आहेत. तेनकासी जिल्ह्यातील भगवान शिवाच्या मंदिराची निर्मिती पांड्यांच्या शासनकाळात झाली होती. 15व्या शतकामध्ये ज्या शिवभक्तांना काशीला जाणं शक्य नव्हतं त्यांच्यासाठी हे मंदिर बांधण्यात आलं. याच्याही आधी म्हणजे साधारण 2000 वर्षांपूर्वी तामिळ साहित्यामध्ये महादेवाची नगरी म्हणून इथल्या अनेक जागांना संबोधित करण्यात आलं होतं. उत्तर आणि दक्षिण भारताला जोडण्याचं पवित्र काम अगस्ती ऋषींनी केलं. वैदिक ज्ञान, आयुर्वेद आदी गोष्टींच्या प्रसारासाठी अगस्ती ऋषी काशीहून तामिळनाडूला गेले होते. एकूणच काय तर या संस्कृती संगमातून भारतीयत्वाचा खरा आदर्श जगासमोर प्रकट झालाय. असं म्हणतात की आपल्याकडे दर 12 मैलांवर भाषा बदलते. जशी भाषा निराळी तशी संस्कृती सुद्धा तितकीच वेगळी. या वेगळेपणाचा फायदा घेत काही समाजकंटकांनी दुहीचं विष पेरण्याचा कट रचला. मात्र भारतीय जनतेने वेळोवेळी आपल्या एकतेच्या सामर्थ्याने अशा प्रवृत्तींच्या नांग्या ठेचल्या. KashiTamilSangamam म्हणजे याच एकतेच्या सामर्थ्याचं दर्शन आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. विविधतेमध्ये एकता दर्शवणारे असे कुठले उत्सव आपल्या परिचयाचे आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.